उल्हासनगरात भाजपा आमदारांना केलेल्या गोळीबार प्रकरणातील एक महत्त्वाची अपडेट समोर येते. आमदार गणपत गायकवाड यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी त्यांची चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली आहे. गोळीबार प्रकरणी आमदार गायकवाड यांच्यासह एकूण तिघांना अटक करण्यात आली आहे. आमदार गायकवाड यांनी माध्यमांशी बोलण्याचा प्रयत्न केला. माध्यमांशी बोलण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी पुन्हा त्यांना गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला. अवघ्या काही मिनिटात गायकवाडांना कोर्टाबाहेर आणलं गेलं. कोर्टातली सुनावणी आता संपली आहे. या प्रकरणी कार्यकर्त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण बघूयात.
आमदार साहेबांना धक्का देत आतमध्ये घेऊन गेले आणि धक्का देत त्यांना परत बाहेर आणले आणि ते बोलले मला मीडियासमोर बोलून द्या, मीडियासमोर त्यांना बोलून नाही दिलं. त्यांनी जजच्या समोर पण हेच सांगितलं की माझ्या पोराचं नाव वैभव सेठ गायकवाडांचं नाव उगाच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्यांचं काय नसताना त्यांनी घेतलं. मी त्याचा तिथं I witness होतो तिथं आतमध्ये. ते जजला पण बोलले आमदार साहेब, पण ते नंतर पोलिसांना बोलले मला फक्त पाच मिनिट मीडियाला बोलून द्या. पाच मिनिटं मीडियाला न बोलता त्यांना धक्काबुक्की करून आतमध्ये टाकलंय. जसा एक मोठा गुंडा आहे त्याच्या हिस्सा दडपशाहीचं सरकार चालू आहे. आमदारनी चार वेळा खिडक्या उघडल्या पण आमदारांचा हात जबरदस्ती मारून खिडक्या बंद केल्या. ह्याचा आम्हाला उगाच सरकारचा मुख्यमंत्रीचा दबाव आहे.
आणि या प्रकरणी अधिक माहिती जाणून घेऊया. चंद्रशेखर भुयार आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहे. चंद्रशेखर, सुनावणी संपली आहे, पोलिसांनी चौदा दिवसांच्या कोठडीची मागणी केली आहे, यापुढे नेमकं काय घडणार आहे?
पोलिसांनी चौदा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे. मात्र अजूनही कोर्टाकडून सांगण्यात आलेलं नाहीये की किती दिवसाची कोठडी मान्य केलेली आहे. आता अजूनही जी ऑर्डर आहे ती अजूनही मिळाली नाहीये. मात्र चौदा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केली आहे. मात्र आज जेव्हा गणपत गायकवाड यांना संध्याकाळच्या वेळेस कोर्टात आणण्यात आलं तेव्हा मात्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तेव्हा दोन ते पाच मिनिटातच कोर्टाच्या बाहेर गणपत गायकवाड पडले. मात्र जेव्हा गणपत गायकवाड हे पोलिसांच्या गाडीत बसवण्याचा प्रयत्न करण्यात आला तेव्हा थोडी धक्काबुक्की झाली. गणपत गायकवाड हे मीडियाशी आणि कार्यकर्त्यांशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पोलिसांनी त्यांना बोलण्यास मज्जाव केला. त्यानंतर पोलिसांनी जबरदस्तीने त्यांना गाडीत बसून ही गाडी कळव्याकडे रवाना झालेली आहे आणि कार्यकर्त्यांनी काही आक्रोश केलेला आहे. त्याच्यानंतर आता कार्यकर्त्यांना पांगवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आता कोर्टाच्या आवारात कुठलेही कार्यकर्ता नाहीये. मात्र जी पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे त्याचा अजूनही कोर्टाकडून कोणी ऑर्डर आलेली नाहीये.
चंद्रशेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
आपल्या दरवाजामधून बाहेर येऊन आपले कार्यकर्ते आहेत, काही